त्यानंही घेतला नाही, आपल्याकडे शिधा आहे आणि हे ब्राह्मणाला जर दिलं तर किती उत्तम आहे. म्हणून मधून ते भूदेव येत होते, त्या ब्राह्मणाच्या पुढे गेली. गोमाई विधवा माई आहे आणि त्या जाऊन म्हणतात, देवबाप्पा हो काकाजी, माझ्याकडे थोडा शिधा आहे हो, त्याचा स्वीकार करता का? मग ते म्हणतात, काय काय आहे शिद्यामध्ये? तांदूळ आहे, थोडासा गुळ आहे, पीठ आहे, मीठ आहे, तिखट आहे, थोडी डाळ आहे, याच्यामध्ये घी आहे का? मला काय कळत नाही म्हणजे घी. तूप आहे का? म्हणजे कोणाला सांगतात, तूप आहे का याच्यात? तूप नाही हो. मग कशाला मी तो माझ्या पुढे आलीच म्हणजे सुरुवातीलाच म्हणजे तर बाजूला म्हणजे तो गोमाई थोड्याशा बाजूला सरकल्या, काकाजी निघून गेले. अरे त्यांना तूप आवडत होतं, माझ्याकडे तूप नाही, काय करू देवा? तुम्हाला तर नाम आवडते ना, आता तिथं जसं बसले तसं आता नामच घेत राहते म्हणजे. आणि ज्या आसन लावून बसल्या चिंतन करीत 15-20 अर्धा तास झाला की प्रत्येक माणूस त्याचा अनुभव एवढा रंगून जातो नामामध्ये. ज्ञानोबाला म्हणतात आणि भगवंत अर्जुनाला म्हणतात, अरे तुला मन बुद्धीसहित एकदम माझ्याकडे तू चित्त देऊ शकत नाही, पण त्याचा अनुभव घेतला तर हळूहळू सगळीची रुची होते आणि त्या नामाची आवड लागते. अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न शिक्षी देऊ, तरी गा ऐसे करी या आटापहारा माझारी मोटके निमिष भरी देत जाय. थोडा तर वेळ पण दे, चिंतनाला बस, चिंतनात लाग, आणि मग काय होईल? मग जेचे गा निमिख देखील माझे सुख आणि तितुले आरोचक विषय घे. चिंतन करता करता विषयाची आरोची होते, काम क्रोधाचे विकार संपवतात. तशी तिची विषयाच्या बद्दलची आरुची झालेली आहे, चिंतनात मन रंगून चाललेलं आहे. पण देवाला वाटले, अरे याचा कोण शिला स्वीकार करत नाही, आता सुद्धा तिच्याकडे गेलंच पाहिजे आपण शिला घेण्यासाठी. मागा जसं तिला अलीकडच्या कडेला आणण्यासाठी गेलो, पण आता तिची इच्छा आहे की शिदा देवपाळ कोणाला द्यावा, आणि विशेष म्हणजे ब्राह्मणाला द्यावा असं तिच्या मनात होतं, म्हणून ती ब्राह्मणापुढे गेली होती. पण त्याच्यामध्ये घी नाही म्हणून ते घेत नाहीत. त्यामध्ये आपण घेऊ म्हणून देव मला तर आवडते, घी असू नाही तर नसू देव, म्हणजे त्याचं नाम घेते ना, मला ते आवडते त्याचा शिदा. म्हणून देव स्वतः ब्राह्मणाचा वेश धारण करतात ब्राह्मणाच्या वेशात, पण तीही गरीब ब्राह्मण, ब्राह्मण तर घेतलं नाही आणि हे कसं घ्यायले, म्हणून गरीब ब्राह्मणाच्या रूपात जीर्ण झालेली धोती आहे. गरीब भूदेवाच्या रूपात तिच्या जवळ जाता ती चिंतन करत बसलेली आहे. आणि तिच्या जवळ जाऊन मगा जसं कोळ्याच्या मुलाच्या रूपात जाऊन म्हणतात, ओ माई चला ओ यायचं का, मी सोडतो. तसं आता तिच्या जवळ जाऊन म्हणतात, ओ माई अहो काय तुमच्याकडे शिदा असला तर गरीब ब्राह्मण आलो मी गरीब मुद्दा म्हणजे त्यांना वाटावं की ब्राह्मण जर घेतलं नाही कसं केलं आहे, मी गरीब ब्राह्मण आलो, मला जर तुमच्याकडे काही शिदा असला तर देता का? चिंतन बंद केलं, बरं उघडलं म्हणजे बरं झालं, म्हणजे देवच आपल्याला पावला. म्हणजे तिला वाटतं देवच खरंच देव आले, देवच पावला मला, कोणी शिदा घेत नाही तरी मी गरीब ब्राह्मण आहे म्हणतात, पण तरी सांगावं त्यांना. याच्यामध्ये काही म्हणतात घी, काही तूप म्हणतात, ती वस्तू माझ्यात नाही बरं का, म्हणजे अगोदरच सांगितलं. फक्त तांदूळ, गूळ, डाळ, चटणी, मीठ, थोडं पीठ आहे बाबा, असं असं आहे. घी म्हणतात ती माझ्याकडे नाही. तूप त्या देवपाने का सांगितलं होतं की मला घी आहे का, मला ओळखू आलं नाही, तूप आहे का म्हणले, ती माझ्याकडे वस्तू ह्याच्यात नाही, घेता का कसं? ते म्हणजे ना नसू दे घी, घी ना नसू दे, नाम चिंतनी तू घेतलंच तेच मला घी आहे, तेच मला तूप आहे, तेच मला सार आहे आणि त्यामुळे मी प्रसन्न आहे. तू जर नाम घेत घेत स्वयंपाक केला तर तुझ्या हातचा सुद्धा खातो, कोरडा शिदाच नाही. तर तू जर चिंतन करत करत केलं तर मला आवडतंय, मग तुझ्या हातचा सुद्धा मी खातो. आवडायला देवाला ते शिदा. भाऊ म्हणले काय नाम घेत घेत म्हणले करते स्वयंपाक. मग शेजारच्या फळावर जाऊन त्यांच्याकडून.